नमस्कार, Aarambh यूट्यूब वाहिनीवर आपले स्वागत आहे. आज खास स्वामी भक्तांसाठी सुंदर, मनमोहक आणि भव्य मूर्ती असलेले स्वामींचे मठ आपण पाहणार आहोत. स्वामींचे हे 10 मठ एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील आणि तुम्हाला पाहिल्याचे समाधान तर नक्कीच मिळेल. चला तर मग आपण स्वामींचे हे 10 मठ पाहूया.
स्वामींचा बोळींजचा मठ हा विरार पश्चिमेला आहे. मठाची वास्तू सुंदर आणि परिसरही छान आहे. स्वामींची देखणी आणि भव्य मूर्ती पाहून स्वामी भक्तांना प्रसन्न वाटते. त्यामुळे ते आपली सर्व दुःख विसरून जातात. स्वामींचा हा मठ म्हणजे विरारमधील स्वामी भक्तांचे एक मायेचे आणि आशेचे स्थान आहे. येथे येणाऱ्या भक्तांचे स्वामी दुःख निवारण करतात, त्यांची संकटे दूर करतात आणि त्यांच्या इच्छा पूर्ण करून सदैव त्यांच्या पाठीशी उभे असतात. भांडूप पश्चिम साई हिल येथील स्वामींचा हा मठ स्वामी भक्तांचे आध्यात्मिक स्थान आहे. येथे दर गुरुवारी भक्तांची रांग लागलेली असते. येथे येऊन स्वामींकडे भक्त आपल्या इच्छा प्रकट करतात. जणू काही स्वामीच साक्षात समोर बसून भक्तांची गाराणी ऐकून त्यांच्या इच्छा पूर्ण करत आहेत असे वाटते. स्वामींची ही सुंदर मूर्ती पंचधातूने बनवलेली आहे. येथे दर गुरुवारी भक्तांना प्रसाद स्वरूपात खिचडी वाटप करण्यात येते. स्वामींचा भुईगाव हा मठ वसई पश्चिमेला निसर्गरम्य अशा ठिकाणी आहे. मठातील स्वामी समर्थांची चांदीच्या सिंहासनावर बसलेली मूर्ती पाहून डोळ्याचे पारणे फिटते. मूर्तीकडे पाहताच आपले मन हरपून जाते. मठात एक सकारात्मक चैतन्य असल्याची खात्री पटते. येथे दर गुरुवारी आणि रविवारी स्वामी भक्त मोठ्या प्रमाणात येतात. स्वामी भक्तांसाठी महाप्रसादालय असून भक्त मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेतात. स्वामी भक्तांचे असे म्हणणे आहे की या प्रसादात स्वामींचा अंश असतो. प्रसाद ग्रहण केल्यामुळे त्यांना जीवनात समाधान लाभते आणि स्वामी त्यांच्या सदैव पाठीशी असतात.
जुईनगर स्वामी समर्थ मठ हा नवी मुंबईत आहे. हा मठ म्हणजे माळरानावर फुललेले भक्तांचे नंदनवन आहे. दर गुरुवारी स्वामी भक्तांची मांदियाळी असते. हा मठ म्हणजे नवी मुंबईतील स्वामी भक्तांचे श्रद्धास्थान आहे. या मठात सकारात्मक ऊर्जा मिळते आणि स्वामींच्या दर्शनाने समाधान मिळते. स्वामींची तेजस्वी शांत मूर्ती पाहून मन शांत होते. दर गुरुवारी मठामध्ये स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन केले जाते. जुईनगरमधील मठ म्हणजे स्वामी भक्तांचे नवी मुंबईतील प्रति अक्कलकोटच आहे. लोखंडवाला हा मठ अंधेरी स्टेशनच्या पश्चिमेला आहे. या मठाची वास्तू ही भव्य आहे. या मठाचे बांधकाम हे वास्तुरचनेप्रमाणे केले आहे. मठातील स्वामींची मूर्ती सुंदर आहे. स्वामींच्या दर्शनाने मनाला प्रसन्नता आणि शांती मिळते. मठामध्ये स्त्री पुरुष हे वेगवेगळे दर्शन घेतात. या मठात प्रचंड शांतता असल्यामुळे स्वामी भक्त चिंतन नामस्मरण करतात. स्वामींची भव्य अशी पंचधातूंनी बनविलेली मूर्ती आहे. स्वामी दर्शनानंतर मठाला मोठी प्रदक्षिणा स्वामी भक्त घालतात. स्वामींचा हा मठ म्हणजे स्वामी भक्तांचे प्रिय असे श्रद्धास्थान आहे. मठाचा परिसरही सुंदर आणि स्वच्छ आहे. या मठाचे वैशिष्ट्य आहे की येथे कोणत्याही स्वरूपात देणगी घेत नाही. हा मठ मुंबईतील प्रसिद्ध मठांपैकी एक आहे. आरे कॉलनी स्वामी समर्थ मठ हा गोरेगाव पूर्वेला आहे. निसर्गरम्य वातावरणात जणू काही आपण गावी चाललो आहोत अशा ठिकाणी स्वामींचा सुंदर मठ आहे. येथे शांत अशा वातावरणात स्वामींचे दर्शन घेतल्याने मन प्रसन्न होते. स्वामींची मूर्ती खूप देखणी आणि सुंदर आहे. मठातील शांत वातावरणात भक्त स्वामींच्या नामस्मरणात तल्लीन होऊन जातात. दर गुरुवारी मठामध्ये स्वामी भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन असते.
नेहरू नगर स्वामींचा मठ हा कुर्ला स्टेशन पूर्वेला 10 मिनिटांवर आहे. मठामध्ये गेल्यावर समोरच स्वामींची भव्य अशी तेजस्वी मूर्ती आहे. जणू काही स्वामीच आपल्यासमोर बसले आहेत. स्वामींची ही मूर्ती पंचधातूंनी बनविलेली आहे. मठ हा भव्य आहे. मठामध्ये शांतता असते. दर गुरुवारी स्वामी भक्त मोठ्या संख्येने येथे स्वामींच्या दर्शनाला येतात. कुर्ला येथील रहिवाशांचे हा मठ म्हणजे एक धार्मिक स्थळ आहे. येथील लोकांना स्वामींची वेळोवेळी प्रचिती येते. यामुळे येणाऱ्या लोकांची येथे दिवसेंदिवस वाढ होत आहे. स्वामी भक्तांसाठी हा मठ म्हणजे त्यांना छान मनशांती, सुंदर स्वामीमय वातावरण, यामुळे भक्तांचे मन प्रसन्न होते. परेल मठ हा सेंट्रल रेल्वे परेल वर्कशॉप येथे आहे. स्वामींचा मठ हा सुंदर आणि शांत आहे. मठातील स्वामींची मूर्ती सुंदर आणि प्रसन्न आहे. स्वामींच्या दर्शनाने समाधान मिळते. भक्तांचा अनुभव आणि स्वामींचा साक्षात्कार यामुळे मठामध्ये भक्तांची रांग असते. परेल मठ म्हणजे स्वामींचे वसतिस्थान आहे. नित्य नियमाने विशेष करून स्वामी भक्त गुरुवारी आवर्जून स्वामी दर्शनासाठी येतात. येथे स्वामी भक्त नामस्मरण करतात. त्यांना शांत स्वामीमय अशा वातावरणात प्रसन्नता आणि पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. परेल लालबाग येथील स्वामी भक्तांचे हा मठ म्हणजे एक श्रद्धास्थान आहे. पंतनगर स्वामींचा मठ हा घाटकोपर पूर्वेला स्टेशनपासून जवळच आहे. हा मठ पाहिल्यावर असे वाटते की आपण कोकणात आलो आहोत. मठातील वातावरण शांत प्रसन्न आहे. मठाचे विशेष आहे की मुंबईतील या मठाच्या भिंती आणि जमीन हे शेणाने सारवलेली आहे. मठातील स्वामींची मूर्ती पाहून मन प्रसन्न होते आणि नवी ऊर्जा मिळते.
मठामध्ये एक प्रकारे पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. हा मठ म्हणजे येथील स्वामी भक्तांचे आशास्थान आहे. दर गुरुवारी मठामध्ये स्वामी दर्शनासाठी खूप गर्दी असते. लोकमान्य नगर स्वामींचा मठ हा ठाणे पश्चिमेला आहे. हा मठ सुंदर, सुशोभित आणि भव्य आहे. मठातील सिंहासनावर स्वामींची मूर्ती भव्य, देखणी आणि सुंदर आहे. मठामध्ये प्रसन्न आणि शांत वाटते. मठामध्ये दर गुरुवारी स्वामी भक्त मोठ्या संख्येने येतात. स्वामी भक्तांचे आशास्थान आहे. स्वामी त्यांच्या वेळोवेळी संकट निरासन करतात. मठाचे वातावरण हे स्वामीमय असते. येथे महिलांची उपस्थितीही जास्त असते. लोकमान्य स्वामी मठ हा ठाण्यातील प्रसिद्ध मठांपैकी एक आहे. वजीरा नाका स्वामी मठ हा बोरिवली पश्चिमेला आहे. हा मठ स्वामी भक्तांचा आवडता मठ आहे. मठातील स्वामींची सुंदर सुबक रेखीव मूर्ती पाहून मन प्रसन्न होते. सुंदर निसर्गरम्य जागेत हा मठ आहे. मठाचा परिसर हा आनंदी आणि उत्साही आहे. येथे सतत भक्तांची वर्दळ असते. दर गुरुवारी येथे हजारो भक्त स्वामींच्या दर्शनाला येतात. येथील संपूर्ण परिसर हा गुरुवारी स्वामीमय झालेला असतो. स्वामींचे दर्शन, प्रसाद वाटप येथे शिस्तीने, शांततेने स्वामी भक्त घेतात. येथे स्वामींच्या दर्शनाने प्रसन्नता आणि समाधान मिळते. उपनगरातील बोरिवली वजिरा नाका स्वामी समर्थ मठ हा भरपूर लोकप्रिय आहे.
स्वामींचे हे सुंदर आणि मनमोहक मूर्ती असलेले मठ एकत्र पाहून तर तुम्हाला नक्कीच समाधान मिळाले असणार. तुमचे समाधान हेच आमची स्वामी सेवा आहे. भगवंताशी इतकं एकनिष्ठ राहा की संकट तुमच्यावर असेल आणि काळजी त्या ब्रह्मांड नायकाला असेल. आमचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तुम्हाला. आमच्या Aarambh यूट्यूब वाहिनीला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या छान छान कमेंट नक्की द्या. असाच एक स्वामींचा सुंदर मठ घेऊन लवकरच आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.